रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
खऱ्या अर्थानं अकलूजमध्ये नगर परिषदेची पहिल्यांदा निवडणूक होते आणि या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण ताकदीने लढतोय. आणि खऱ्या अर्थानं या अकलूजमध्ये आपण जी प्रचाराची भूमिका बघताय, या निवडणुकीमध्ये आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित दादा, तुतारीचा पक्ष शरदचंद्र पवार साहेब आणि भाजप असे तीन पक्ष प्रामुख्यानं या निवडणुकीमध्ये आहेत. परंतु अकलूजकरांना जे ऐकायला पसंत किंवा बघायला नाही पाहिजे अशा प्रकारची वक्तव्य आणि प्रचार या तालुक्यामध्ये होतोय किंवा या अकलूज शहरामध्ये होतोय. खऱ्या अर्थानं आपल्या पुढे प्रामुख्यानं मी येण्याचं कारण की हा आमचा राष्ट्रवादी पक्षाचा जाहीरनामा आहे आणि आम्ही कुणाला काय न बोलता आम्ही लोकांसाठी काय करणार आहे किंवा आमच्या पक्षाचं व्हिजन काय आहे हे आपल्यासमोर मांडण्याकरता खास मी एक उपस्थित राहिलोय. खऱ्या अर्थानं ह्या जाहीरनाम्याचा बॅनर आम्ही 10 बाय 10चा महर्षी चौकामध्ये किंवा अकलूजच्या प्रत्येक चौकामध्ये मांडलेला आहे. आणि मग जे प्रामाणिकपणे आपण काम करत असतो, स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटलांचे आपण कामाचे जर त्यांचं काम पाहिलं, त्याच धर्तरेवर डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील सुद्धा काम करतात. हवेत कुणासारखं काही बोलत नाहीत. ज्या होणाऱ्या गोष्टी आहेत त्या सर्वसामान्यापर्यंत पोचल्या पाहिजेत तेच बोलतोय. आणि आमचा पक्ष कुठेही गर्दी जमवणं, बाहेरची अकलूज शहराच्या बाहेरची लोक बोलवणं, मोठ्या मोठ्या नेत्यांना बोलवणं याकडे आम्ही थोडं दुर्लक्ष केलेलं आहे. खऱ्या अर्थानं ही अकलूजकरांच्या हिताची आणि प्रश्नाची आणि त्यांच्या समोर असणाऱ्या ज्या अडीअडचणी आहेत त्याची निवडणूक आहे. आणि मग प्रामुख्यानं आम्ही डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील असतील आणि आमच्या वैनिक उर्वशी राजे मोहिते पाटील, त्याचबरोबर आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार देवयानी रास्ते आणि आमचे सर्व उमेदवार हे होम टू होम लोकांच्या घरी जाऊन त्या लोकांना आपल्या पक्षाची भूमिका आणि आम्ही काय करणार आहे हे सांगण्याचा प्रयत्न करताय. यामध्ये आमचा या जाहीरनाम्यामध्ये पहिला मुद्दा आहे की या प्रभागातील सर्व प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी नगराध्यक्ष आपल्या दारी ही योजना, म्हणजे समजून घ्या, ह्या योजनेमध्ये बाकीचं सगळं आलं. ज्यावेळेस नगराध्यक्ष तुमच्या स्वतःच्या घरी येतो त्यावेळेस मग तिथं आरोग्याचे प्रश्न असतील, तिथं स्वच्छतेचे प्रश्न असतील, तिथं गटारचे प्रश्न असतील, यामध्ये भरपूर काय आहेत की आम्ही अंडरग्राऊंड गटारी करणार आहे, दोन वेळ स्वच्छ पाणी पूर्ण दाबाने देणार आहेत. प्रत्येक चौकामध्ये महिलांना, पुरुषांना स्वतंत्र टॉयलेटची सुविधा करणार आहोत. त्याचबरोबर ओला व सुका कचरा याचे सुद्धा प्रकल्प उभारणार आहोत. महात्मा फुले भाजी मंडई पत्राशेड उभारणार आहोत. भाजी मंडई आहे त्या ठिकाणी ठेवणार आहेत व ते विस्तरणीकरण करणार. प्रभाग निहायानुसार पाण्याची टाकी बांधणार, पाणी पुरवठा सुलभ करणार. मुलींसाठी व नोकरदार महिलांसाठी हॉस्टेल हे उभारणार. हा सगळ्यात महत्वाचा आणि संवेदनशील विषय आहे. आपलं शहर आहे आणि या शहरामध्ये सुद्धा शासकीय निमशासकीय नोकरीसाठी सुद्धा या आजूबाजूच्या महाराष्ट्रातून ज्या महिला येतात या आणि इथं शिक्षणाकरता ज्या मुली येतात त्या मुलींना सुद्धा कॉट बेसिसवर चांगलं स्वतंत्र हॉस्टेल उभारणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक भागामध्ये स्ट्रीट लाईटची व्यवस्था करणार आहोत. अकलूजमध्ये सुसज्ज असं हॉस्पिटल जे आपला महाराष्ट्र शासनाचा आरोग्य विभाग आहे त्याला अटॅच एक सुसज्ज असं हॉस्पिटल, जेणेकरून या अकलूजच्या आरोग्य दवाखान्यामध्ये संपूर्ण तालुक्यातील किंवा विभागातील लोक इथं येत असतात, परंतु यामध्ये स्वतंत्र अकलूजकरांसाठी, जो अकलूजचा मतदार आहे, जो अकलूजचा रहिवासी आहे, त्याच्या आरोग्याची हेळसांड होऊ नये म्हणून त्यांच्यासाठी स्वतंत्र सुसज्ज हॉस्पिटलची उभारणी करणार आहोत. प्रत्येक गल्लीमध्ये शौचालय असेल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नगर परिषदेच्या संबंधित जे तक्रार असतील त्यासाठी टोल फ्री नंबर, म्हणजे जर तुमच्या घरी काय तक्रार आली किंवा तुम्ही कुठे रस्त्यात असाल आणि तुम्हाला काय तक्रार अडवली असेल, कुठे स्पीड ब्रेकरचे प्रश्न असतील किंवा बाह्यवळणाचे असतील, झाडे झुडपाचे असतील, असे अनेक प्रसंग आपण दैनंदिन जीवनामध्ये वावरताना उद्भवू शकतात. तर त्या क्षणी आपण त्या टोल फ्री नंबरला कॉल करून आपली तक्रार किंवा आपलं म्हणणं मांडू शकता. त्याचबरोबर अकलूज मधील नागरिकांसाठी अकलूज शिवसृष्टी आणि भुईकोट किल्ला आहे तो मोफत खुला करणार आहोत. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी नाना नानी पार्क गार्डन निर्मिती करणार आहोत. ओपन जिम सुद्धा त्याबरोबर करणार आहोत. नगर परिषदेच्या सर्व गाळेधारकांना टॉयलेट व पाणी पिण्याची सुविधा उपलब्ध करणार आहोत. खऱ्या अर्थानं अकलूज हे खूप मोठं शहर आहे. काल नेत्यांनी सांगितलं एका भाषणामध्ये अकलूजमध्ये 2700 गाळे आहेत, परंतु आम्ही अकलूजमध्ये मार्केटमध्ये मार्केटच्या संबंधाने येत असतो, परंतु तिथं येणाऱ्या लोकांची किंवा त्या दुकानदाराची, तो दुकानदार सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत तिथं व्यवसाय करत असतो आणि त्याला तिथं पिण्याच्या पाण्याची व स्वच्छतागृहाची ही अतिशय दूर अवस्था आहे. ती येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तो पूर्ण करण्याचं काम करेल. त्याचबरोबर अकलूजमध्ये UPSC MPSC विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण केंद्र स्थापन करू. इंदिरा घरकुल योजनेतील सर्व लाभार्थ्यांची घरे लाभधारकांच्या नावावर करू. नगर परिषदेने एक खिडकी योजना राबवणार. त्याचबरोबर दिव्यांग बांधवांना येणाऱ्या निधीत येणाऱ्या निधीमध्ये तो वेळेत वाटप करणार येणारा निधी आणि अग्निशामक दल सुविधा उपलब्ध करणार, महिला निस्त्रण यंत्रणा अत्याधुनिक करणार, सर्व शासकीय माहिती योजना देण्यासाठी दरमहा शिबिराचे आयोजन करणार. हा आमचा जाहीरनामा आहे आणि यामध्ये जे आम्ही बोललोय ते 100% अजितदादांच्या नेतृत्वाखाली करू आणि आदरणीय अजितदादांच्या नेतृत्व व डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अकलूजची ही निवडणूक लढतोय. आणि खऱ्या अर्थानं आपल्या माध्यमातून मला सर्व अकलूजकरांना सांगायचंय की शहराचं विकासाचं रोड मॉडेलवर काम करणारे या शासनामध्ये कोण जर मंत्री असतील तर ते अजितदादा आहेत. आणि हे नुसतं बोलण्यापुरतं नाहीये, तर आपण बारामती शहर असेल, पिंपरी चिंचवड असेल, हे रोड मॉडेल या महाराष्ट्राला अजितदादांनी दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सगळ्यात मोठी पेठ किंवा या अकलूजचं नाव आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा अकलूजच्या अवतीभोवती राजकीय, सामाजिक सर्व क्षेत्रातून विविध मोठे मोठमोठे कार्यक्रम होतात, पर्यटन स्थळ आहेत, शैक्षणिक आहेत. त्या माध्यमातून इथं अकलूजमध्ये येणाऱ्या लोकांची सुद्धा सुखसुविधाची येणाऱ्या काळामध्ये आपण नक्कीच काळजी घेऊ. त्यामुळे आपल्या माध्यमातून आज मी अकलूजच्या मतदारांना विनंती करण्यासाठी आलोय की आपण हा जो प्रचार बघत आहात की आम्हाला किंवा अकलूजच्या जनतेला, मी काही माझे मित्र आहेत त्यांना जाऊन 1 to 1 भेटतोय, परंतु माजी आमदार, आमदार आणि खासदार यांच्या भांडणामध्ये कुठल्याही मतदारांना अजिबात रस नाहीये. कारण हे लोक 2019च्या लोकसभेला, विधानसभेला हे आमदार नव्हते आताचे, परंतु विधानसभेला, लोकसभेला एका स्टेजवर होते. 2019ला रणजितसिंह निंबाळकरांचा प्रचार ह्या लोकांनी सगळ्यांनी केला, सगळे एका स्टेजवर उत्तमराव जानकरांसहित सगळे होते. परंतु 2019च्या निवडणुकीला, विधानसभेला सुद्धा हे सगळे आताचे जे आता जे दहशतवादाने विकासाचं जे चालू आहे हे सगळे एका स्टेजवर होते. म्हणून अकलूजची जनता सुजग आहे. हे ह्यांचं भांडण कशासाठी चालू आहे हे तुम्ही लक्षात घ्या. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर येतोय, आम्ही कुणालाही स्तर सोडून बोलणार नाहीये, आम्ही कुणावरही टीका टिप्पणी करणार नाहीये. परंतु आम्हाला जर कोण बाहेरचा येऊन एखादा म्हणत असेल राष्ट्रवादीला बी टीम किंवा काय म्हणत असेल तर त्यांना त्याच पद्धतीने उत्तर देऊ. या महाराष्ट्रामध्ये रोल मॉडेल असेल, विकासाचं मॉडेल असेल, मोठी राष्ट्रवादी कोण आहे हे सगळ्यांना माहित आहे. त्यामुळं त्या राष्ट्रवादीमध्ये सुद्धा आताच दादांनी सांगितलं की भाजपचे कोण लोक काम करतात, काय करतात. त्यामुळं ते खऱ्या अर्थानं जे जे कोण आम्हाला म्हणले ते खऱ्या अर्थानं भाजपचे बी टीम आहे. त्यामुळं जे माझे आमदार या अकलूजमध्ये दहशतवाद मुक्त करायचं म्हणतायत किंवा काय करायचं म्हणतायत. आपल्या माध्यमातून माजी आमदारांना आणि सत्ताधारी खासदारांच्या या दोन्ही पक्षाला माझा प्रश्न आहे की तुमच्याकडे अकलूजची सत्ता होती, 5 वर्ष माझे आमदार तुम्ही होता, आमदार होता, तुमच्या कार्यकालात तुम्ही अकलूजला काय दिलं हे एकदा माझं आव्हान आहे की तुम्ही आपण एका डायसवर येऊया आणि तुम्ही अकलूजच्या जनतेला सांगा तुम्ही पदावर नसताना काही कामं केली नाहीत आणि परत आम्ही तेच करू म्हणताय. यावर आता अकलूजची जनता या भूलथापाला बळी पडणार नाहीये. या अकलूजमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक विकासाचा या महाराष्ट्रात विजन घेऊन चाललेला आहे. अकलूज सारखं शहर अजितदादा नक्कीच बारामती किंवा पिंपरी चिंचवड सारखं आदरणीय डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली बनवतील, एवढं हे सांगण्यासाठी आज मी आपल्या समोर उपस्थित झालेलो आहोत.